अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर केंद्रानं आज 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. मी आता नाशिकच्या बाजार समितीमध्ये आहे. काही कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापारी आपल्या सोबत आहेत. नेमकं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेऊयात. केंद्राने आज 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
शेतकरी म्हणून या निर्णयाचं आम्ही खरं तर स्वागत करतो, परंतु कांदा खरेदी करताना हे बाजार समितीमध्ये खरेदी केला पाहिजे. तुम्ही नाफेडमार्फत करा किंवा अन्य एजन्सीमार्फत करा, परंतु ती खरेदी ही बाजार समितीतच झाली पाहिजे, तरच त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. कारण गेल्या 1.5 वर्षापासून झालेली निर्यात बंदी खरं तर हा कळीचा मुद्दा झालेला आहे आणि शेतकऱ्यांना अतोनात नुकसान यामध्ये सोसावं लागलेलं आहे. आज कुठेतरी त्यांनी निर्णय घेतला, कारण म्हणजे सरकारने जर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला जर हा निर्णय असेल तर मला वाटतं तो तात्पुरत्या स्वरूपाचा असेल. तसं न करता त्यांनी कायमस्वरूपीचा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला पाहिजे आणि संपूर्ण देशाचा विचार केला पाहिजे. कुठल्याही एका राज्याचा विचार करून तुम्ही निर्णय घेऊ नका.
खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा होती, वारंवार आंदोलनं झाली, मागणी होती कांदा निर्यात बंदी उठवण्याची. आज तो निर्णय झाला आहे.
आज जो निर्णय झाला आहे तो जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत त्याला निर्णय म्हणता येणार नाही. तुम्ही आज म्हणताय निर्णय झाला, परंतु बाजार समितीमध्ये ज्यावेळेस कांद्याची खऱ्या अर्थाने खरेदी होईल आणि तो निर्यात होईल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने तो निर्णय झाला. आणि तसा निर्णय जर झाला सरसकट तर निश्चित शेतकरी म्हणून आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो.
नाही, पण फक्त 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात
अहो, नाशिक जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कांदा पिकतो, ते 99,000 मेट्रिक टन तुमच्या 2 दिवसाचा कांदा आहे तो 2 दिवसात संपून जाईल आणि बाकीच्या कांद्याचं काय करायचं? देशावर मार्केट राहिलेली नाही. प्रत्येक राज्यामध्ये कांदा पिकवला जातो आणि आमचा जो कांदा आहे जोपर्यंत एक्सपोर्ट होणार नाही तोपर्यंत कांद्याला भाव येणार नाही. त्यामुळे केंद्र सरकारला शेतकरी म्हणून आमची विनंती आहे की संपूर्ण सरसकट कांद्याची निर्यात बंदी त्यांनी उठवावी, त्याच वेळेस शेतकऱ्यांना फायदा होईल.
फायदा होईल. कांदा व्यापारी देखील आपल्या सोबत आहे. निर्यातीला परवानगी दिली आहे. परवानगी देत असताना काही निकष आहेत, म्हणजे 99,150 मेट्रिक टनच कांदा निर्यात करता येणार आहे. काय एकूणच या सगळ्या निर्णयानंतर फरक पडेल कांद्याच्या भावात?
केंद्र सरकारने जो आजचा निर्णय दिलेला आहे हा गेल्या 2 महिन्यापूर्वीचा निर्णय आहे, कारण त्यावेळेस त्यांनी 6 देशामध्ये ठराविक कांदा पाठवायचं दिलं होतं, त्याच्यात थोडं लिमिट वाढून दिलं आहे, परंतु हे लिमिटने एक्सपोर्टचं काम काही केलं जात नाही आहे. दुसरी गोष्ट, हा जो एक्सपोर्ट होणार आहे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट होणार आहे, गव्हर्नमेंटच्या एजन्सी थ्रू होणार आहे, त्याचा व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्याला फायदा असं मोठ्या प्रमाणात होणारच नाही, कारण ही कुठल्याही प्रकारे व्यापाऱ्याकडे याची खरेदी होणार नाही. आतापर्यंत ह्या 20 मिनिटापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारच्या व्यापाऱ्याला याचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. म्हणजे हा जो खरेदी होईल, जाणारा माल आहे हा एक्सपोर्टला, हा नाफेडमार्फत किंवा सरकारी एजन्सीमार्फत जाणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा मोठा बाजार समितीवर किंवा बाजारावर मोठा परिणाम होईल असं काही आम्हाला वाटत नाही. आणि याचं लिमिट आहे, 99 लाख म्हणजे काही फार मोठं असं लिमिट माल जातो असं काही नाही. याचं एका नाशिक जिल्ह्यापुरतं पण लिमिट नाही, आज नाशिक जिल्ह्यातच नाही आहे, तर पूर्ण राज्यामधलं जर लिमिट बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आवक होत आहे. त्याच्यामुळं एक्सपोर्ट हा पूर्णपणे खुला केला आणि व्यापाऱ्यांनी जर व्यापाऱ्यामार्फत जर निर्यात झाली तरच शेतकऱ्यांना निश्चितच बाजारभाव वाढतील आणि मोठ्या प्रमाणात बाजार मालाचे निष्कर्ष होतील.
पण आता या निर्णयाचा कितपत फायदा होईल व्यापारी किंवा शेतकरी?
व्यापाऱ्याला काहीच फायदा नाही ना. हा निर्णय जो झालेला आहे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट जाणार एक्सपोर्ट. हा पाठीमागे ज्यांनी दिला होता आता 2 महिन्यापूर्वी, तेच फक्त त्याच्याला राहिलेला माल पूर्ण आम्हाला पुढे द्यायचा आहे, तो बी आम्हाला नाही द्यायचा आहे, गव्हर्नमेंटच्या एजन्स्या देणार आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा तर माल तर गव्हर्नमेंटच्या एजन्स्या बाजार समितीत घेतच नाही आहे. तुमच्या हा ठराविक लोकांचाच फायदा आहे, त्याच्यामध्ये व्यापाऱ्याचा शेतकऱ्याचा फायदा नाही आहे.
आपण पाहतोय ह्या प्रतिक्रिया आहेत कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या की सरकारच्या या निर्णयाचा फायदा जो आहे तो उत्पादक शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्यांना होणार नाहीये आणि केंद्राला जर खरंच शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर केंद्राने सरसकट कांद्यावरची निर्यात बंदी उठवावी अशा पद्धतीची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.